नमस्कार सर, तुमचा परिचय द्या ना.
नमस्कार. माझं नाव प्रकाश सुखलाल जगताप, राहणार दोंडाईचा, शेती रामीला आहे.
राहणार शेती रामेल आहे.
रामीला आहे.
ओके, तर आपण आपल्या समजा तूरच्या आणि पपईच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे.
हो,
तर तुम्ही SCT वैदिकचा वापर केलेला आहे.
पूर्णपणे पूर्णपणे SCT वैदिक.
हां,
एक दाणाही केमिकलचा नाही आणि फवारणी पण नाही.
तूरचा काय अनुभव आहे तुमचा?
तूर आता हे समोरच दिसते, हे एवढ्या शेंगा आणि झाड डोक्यापार आणि एवढं डौलदार झाड, फांद्या जास्त आणि शेंगांचं बहारही किती.
हं? आहे की नाही? बरं,
आतापर्यंत एकही आळीसाठी फवारणा नाही, फवारा नाही, एक पण फवारणी नाही.
अळीसाठी एक पण फवारणी नाही. अच्छा, आणि दरवर्षी काय करावं लागतं?
दरवर्षी दोन ते तीन फवारण्या कराव्या लागतात.
दरवर्षी
हां, दोन ते तीन फवारण्या कराव्याच लागतात आणि एवढा बार नाही येत, एवढा बार येत नाही, एवढं झाडं डेव्हलप होत नाही.
एवढं बाहेर बी येत नाही. पंकज सर, तुमचा काय अनुभव येतो?
सर, आतापर्यंत जेवढ्या तूर पाहिल्या ना आपण, तर बऱ्याच ठिकाणी यावेळेस पाऊस चांगला होता, तुरीला मानवणारं वातावरण होतं, पण सेटिंग बऱ्याच ठिकाणी भरपूर झाली, म्हणजे फ्लावरिंग भरपूर झाली, पण फ्लावरिंगचं रूपांतर फळामध्ये नाही झालं, सेटिंग नाही झाली तेवढी.
हं. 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 हं.
तर त्या मानाने ह्या प्लॉटमध्ये एवढ्या शेंगा दिसत आहेत ना, म्हणजे आता आपण पाहू शकतो पानांपेक्षा जास्त शेंगांची संख्या दिसत आहे.
शेंगाच दिसू राहिलाय.
शेंगा दिसून.
हे पूर्ण शेंडे भरलेले आहेत सगळे झाडांचे.
हम्म.
हे बघा ना तुम्ही, म्हणजे कोणतंही झाड घ्या आणि
हम्म.
हो
तिथे हाईट बीट बघ एकदम प्रॉपर ना.
हो,
हा.
ओके,
हे आता पूर्ण गुच्छाच्या गुच्छ लागलेले आहेत सगळे, पूर्ण पूर्ण म्हणजे जेवढी फ्लावरिंग झाली ना ती सगळी सेटिंग झाली
सगळे बंचेस बंचेस.
ते जवळजवळ सेटिंग झालेली आहे.
आहे.
हां
हा, आणि माझ्या अंदाजाने थोडंसं शेंगांची साईज जी आहे ना, बरं का, म्हणजे तुरीच्या ज्या परिपक्व शेंगा आहेत ना, बघा कशा कडक आहेत त्या, एकदम हिरव्या कडक बंच आहेत एकदम.
हां हां, एकदम कडक आहे. हां, अच्छा, तुम्ही याच्यासोबत समजा तुरीसोबत अजून पपई आणि
पपई, टरबूज, कापूस, मका सगळं जेवढं चौदा
हां बर
भुईमुंगाला वापरलंय.
एकर शेती आहे, पूर्ण शेती SCT वैदिकचीच वापर केला आहे.
हां, अच्छा, बरं, तर टरबूजचा काय अनुभव होता तो?
टरबूजचाही चांगला अनुभव आहे आणि
तुम्ही ते टेस्ट बद्दल सांगत होते पंकज सर, काय सांगत होते टेस्ट बद्दल?
हा, आता ते आम्ही शेजारीच आहेत, तर ज्यावेळेस तो लागवड दहा गुंठ्याची होती फक्त, पण जे टरबूज आहे ना, मी तर वैदिकच पीक म्हणजे वैदिकच फळं वगैरे सगळे खातो, भाजीपाला पण जिथे वैदिकचा मिळेल तोच खातो.
हां हां, हम्म हम्म
तर मी यांना नेहमी सांगितलं होतं की बुवा टरबूज ज्यावेळेस निघायला लागेल त्यावेळेस आम्हाला खायला द्या.
हम्म हम्म
तर आणि आपण बरेचसे मित्रांना पण सांगितलेलं होतं, ज्यांनी ज्यांनी टरबूज खाल्लं ना, म्हणजे जसं आपण आतापर्यंत एक्सप्लेन करतो की वैदिकचं टरबूज असेल त्याला कापल्यानंतर तुमचं खाली पाणी गळणार नाही, पूर्ण गरेदार राहील मधून आणि नैसर्गिक चव राहील, गोडवा त्याचा नॅचरली गोड असतं ते, जसं केमिकलमध्ये काही औषधी सोडून आपण गोड करत असतो किंवा लाली चढवत असतो, तशी नसताना ते टरबूज खाल्ल्यानंतर एवढं म्हणजे पूर्ण मधून असं टच्च भरलेलं होतं ते.
बर हम्म हम्म बरोबर आहे. हम्म बर हम्म हम्म हम्म
तर पाणी गळत नाही त्याचं.
एक एका टरबूजवर उभं राहून गेलं ना तरी ते टरबूजला काहीच फरक पडत नाही.
हम्म
आज
एक क्विंटल वजन वरून ठेवून द्या तुम्ही टरबूजला काहीच फरक पडत नाही, एवढं
बघा तुम्ही दादा, बघा,
एवढं
गरेदार होतं.
खरं आहे का सर?
सत्य गोष्ट आहे ती.
हां
आपलं माझ्या बाजूला केमिकलवाल्यांचं टरबूज आहे, ते तीन ते चार किलोचे जरी असेल ते तरी ते पांढरं निघतंय.
हां,
हा.
बघा सर आता तुम्हीच.
आता छोट्यात
हां,
त्यांचे सात रुपये गेलं, माझ्या दहा रुपये विकलं गेलं.
बी छोटे टरबूज
अरे बापरे, म्हणजे तीन रुपयाचा फरक पडला.
हां, तीन रुपयाचा फरक आहे. आणि
आणि अ, समजा आपलं टरबूज जे आहेत ते टरबूज अ, साधारणतः अ, समजा तुम्ही आपण वजनामध्ये काय फरक पडला की नाही?
वजन त्या टरबूजच्या समजा ते जर दोन किलोचं असेल तर हे आपलं सव्वा दोन ते अडीच किलोचं भरतं.
म्हणजे बघताना असं वाटतं आपल्याला हे छोटं टरबूज वाटतं,
हां, छोटं वाटतं, परंतु
हां,
ते
त्याच्यापेक्षा वजनाने जास्त येते.
बघा,
दिसताना छोटं वाटतं पण जड लागतं. म्हणजे हो शंभर टक्के.
दिसताना छोटं वाटतं, म्हणजे त्याच्यामध्ये गर भरलेला आहे ना तेवढा. ओके.
आणि
एवढा फरक.
हं,
खायला एकदम म्हणजे गोड तर आहेच, पण जे गरेदार म्हणतो ना आपण, जे खाताना जो क्रंची आवाज येतो
हं. हां हां
हां
ना,
हां हां
हां तो जसं काही बुवा फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं आणि ते कसं
तो बिलकुल शंभर टक्के असं वाटतं की ते. हां.
हां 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 हां.
कडक वाटतं तसं.
अच्छा.
आणि किपिंग क्वालिटी खूप मोठी आहे.
हं.
त्यांनी तर बरं जवळजवळ पंधरा दिवस घरीच सांभाळले ते.
हां का?
अर्धा किलोचं जरी फळ असेल ते सुद्धा लालच आहे आणि गोडच आहे.
हां,
गोडच आहे.
बघा आता तुम्ही,
हो
हां,
म्हणजे ते तुम्ही नॅचरल पिकवलेलं आहे,
नॅचरल.
नाही सर,
नैसर्गिक पद्धतीने तुम्ही शेती शेती केलेली आहे.
मी दोन दोन खाऊन जातो तरी काही त्रास होत नाही.
<laughs> अच्छा, बरं, केमिकलचे खाऊ शकता का?
केमिकलचं एक जरी खाल्लं ना तरी पोटात गडबड होते.
बघा आता.
केमिकलचं तर असं आहे सर,
हं.
हं.
जे मुळात पिकवतात तेच घराला वापरत नाही कधी खायला.
हां,
ते
बघा आता.
असं.
लोकांना खाऊ घालतात भले, पण स्वतःच्या कुटुंबासाठी कोणीच केमिकलवाले घरी खायला वापरत नाही, कारण त्यांना माहिती असतं आपण याच्यावर किती प्रयोग केलेले आहेत.
हं. बरोबर आहे.
पण वैदिकचं फळ असं आहे, आपण तर कुटुंबाला वापरतोच, पण आपण सगळ्यांना वानोळा पण पाठवतो की हे घेऊन जा भो, हे पौष्टिक आहे, हे
हं.
हं.
असं म्हणजे म्हणजे ते आपल्या आत्मीयता राहतील त्याच्याबद्दल,
शरीराला चांगलं आहे. हो,
बरोबर.
आहे की नाही? तुम्ही त्यासोबत तुम्ही पपईला पण वापरलं होतं ना?
पपई, पपईला पण वापर.
बरं, पपईचा काय अनुभव आहे?
त्याला साधारणतः चाळीस पन्नास किलोचा माल आहे.
मला आहे. अच्छा, त्या पपईच्या चवीबद्दल काय सांगत होते मगाशी तुम्ही?
चव तर एकदम छान आहे, गोड आहे.
एकदम.
हां, आणि काही प्रॉब्लेम होत नाही खाल्ल्यानंतर बुवा ते ॲसिडिटी वगैरे असं कुठलाच
हा, म्हणजे
काहीच नाही.
प्रॉब्लेम होत नाही. एवढं सुंदर आहे.
अच्छा.
आणि एकदम असं बारीक शेल जे कातडी म्हणतो ना
हं.
हां हां हां
आपण, पपईची साल जी आहे ना
हां,
हां.
ती एकदम बारीक आहे, मधून पूर्ण गरज आहे तिला, शेवटपर्यंत गोड लागते ती
गरज आहे, गोड लागते.
अच्छा, मग त्या सालीचा बी तुम्ही काहीतरी अनुभव सांगत होते ना सर?
हं.
केमिकलची सालानी.
केमिकलची साल जी साल असते ना ती
हम्म
पपईचं आवरण.
खूप, हां, पपईची केमिकल पपईचे ती खूप जाड असते.
हम्म हम्म. बर,
आपली डायरेक्ट एकदम पतली असते.
एकदम पतली असते.
हां, पिकल्यानं पूर्ण गरज असतो तिथपर्यंत.
म्हणजे पूर्ण गरज तिथपर्यंत असतो. नाही तर केमिकलचं काय आहे, जाड जाड साल असल्यामुळे काय होतं, तेवढा भाग वेस्टेज जातो, ते वजनातच जातो तो फक्त,
वेस्टेज जातं. हं.
बरोबर आहे.
पण तो खाण्यात येत नाही तेवढा भाग.
हां हां हां
ही आपली पपईचं आहे ना, हिचं आता यांची पपई जी आहे ती आम्ही नेहमी खातोच आहेत,
हं.
हां.
तर तिची साल एकदम बारीक आहे, तो पण म्हणजे साल फक्त वरची साल काढली बारीक
हम्म.
हं.
तर पूर्ण गर आहे ना, पूर्ण गर आहे.
गरज आहे तो.
आणि गोडवा एकदम गोड पपई आहे, कुठलीही पपई खाल्ली तरी गोडच आहे.
एक गोडवा एकदम भारी गोडच आहे.
एकदम गोडच आहे.
हां
आता ते समजा तुम्ही ते कृषी अमृतचे समजा तुमच्याकडे मजूर आहे, ते लहान लहान पोरं ते
हं.
हां
टरबूज घेऊन गेले होते ना, आहे की नाही?
हां, लहान लहान गोटे.
हा, लहान लहान गोटे ते सुद्धा आतून लाल निघतंय.
ते ते सुद्धा आतून लाल दिसत आहे
ते सोडून दिलेले आहेत ना,
हा
सोडलेले.
ते सोडलेले गोटे सुद्धा आता ते पोरं खात आहेत. तुम्ही पाहिलं किती लाल आहे ते पण,
पाहिले ना. हा
हम्म.
ते सुद्धा लालच निघताय आणि गोडच निघताय.
लाल आहे.
अच्छा, तूर आहे, तुरीचा जो बुंदा वगैरे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, ते
बुंदा हं?
खूपच असं साधारणतः एक सव्वा इंची तर एक इंचीचा घेरा आहे त्याचा.
घेरा आहे त्याचा, आहे की नाही?
हम्म.
म्हणजे त्याचं स्टोरेज बी प्रॉपर आहे एकदम.
स्टोरेज आहे. हां.
आता त्याचा तो बुंदा आहे तोच सगळं सांगून देतो ना, त्याच्यावरती जेवढी हा लाग लागलेला आहे,
हम्म.
हो.
हो, बरोबर आहे.
आहे की नाही? बरं, समजा S C T वैदिकच्या माध्यमातून समजा जे हां
आणि ग्रीनरी आहे ना बरं का सर,
हम्म.
हां
आता आता जेवढे तुरीचे प्लॉट पाहतोय ना आपण, कुठेच पानं शिल्लक नाही आहेत.
हे पान.
आता तर हार्वेस्टिंग होऊन गेली सगळीकडे,
हम्म.
बर,
बरीच सगळीकडे हार्वेस्टिंग झाली, पण यांची अजून सुद्धा बघा तुम्ही, एवढा माल लागून सुद्धा अजून सुद्धा पालवी किती आहे आणि किती ग्रीनरी आहे, पानं
हम्म.
बघा ना तुम्ही,
किती जाड आहेत. आणि
बघा
हे पण त्याला लस्टर पण आहे आणि पानं असे
हां, लस्टर.
पानाला चकाकी पण आहे बघा.
हो चकाकी
हम्म.
समजा असं उलट जर बघितलं आपण,
पण आहे.
चकाकी पण आहे.
असं एक कोरडं पान दिसत नाही ना सर आपल्याला, पूर्ण पानं हिरवीगार आहेत,
बघा ना सगळे पानं हिरवेगार आहे.
हिरवेगार आहेत.
हम्म.
लोकांच्या काही का सर, लोकांच्या काही प्रतिक्रिया येतात की नाही?
येतात ते, त्यांना सुरुवातीला ते मला काही करतो बुवा, पैसे खर्च करतो, पैसे येत म्हणून उद्मात करत बसतात बा, काही उद्योग करत फिरतात बुवा,
हां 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 काही उद्योग करतो. हां हां बर, मग
वायफळ काही जे गोष्ट होणार नाही ते करत बसतात.
हां अच्छा, मग ते आता मग आता ते आले की नाही?
पण आता ते म्हणतात तुम्ही फवारा का बा मारत नाही.
<laughs>
हम्म. आता एक दोनदा त्यांना आळ्या दिसल्या, म्हटलं या मी पाडलेल्या आळ्या आहेत, या त्या तुम्हाला खाताना दिसत आहेत का, या चालल्या जातील, दोन दिवसाच्या आल्या आहेत.
हां बरोबर आहे ना.
हम्म.
म्हणजे ते तुम्ही आळीवरती फवारणी मारलेली नाही, लोकांचे आळीवरती दोन दोन तीन तीन फवारणी होऊन जातात, आहे की नाही?
नाही फवारणी झाली.
हो,
बरोबर.
म्हणजे तो एक वेगळेपणा आहे आपल्यामध्ये.
हम्म.
आणि समजा जमिनीबद्दल काय सांगत होते तुम्ही? जमीन ते तुम्ही कापसाला वापर, कापसाचा काय अनुभव सांगत होते?
जमीन एकदम निर्मळ. हां हा, कापसाला मी कापूसला पण दिलाय ना, पण त्याचा एक रिझल्ट असा आला, कापूसही असं मोकळा फुटला, आळी वगैरे काही नाही त्याच्यात.
हम्म. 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 हम्म.
पण आता जे कापूस काढला ना मी पास मारून, आता असं जो ट्रॅक्टरला समजा दोन तास लागत असतील, हे दीड तासात त्याचं काम झालं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बर,
जनरली you pass मारताना ढेकाळ्या निघतात, कापूस का
बरोबर आहे. हां
मुळ्यांना चिपकून येतं पूर्ण,
मुळ्यांना चिपकून असतात.
बरोबर आहे.
त्या जर काड्या वेचायला जर गेला ना तर त्या क्षेत्राला माझ्या आतापर्यंत चार ते पाच माणसं लागले असतात मला पूर्ण.
हम्म. बरोबर आहे.
पण यावेळेस फक्त दोनच माणसांनी काड्या काढून बाहेर टाकल्या, जमीन मऊ झाली बुवा.
बाहेर टाकल्या म्हणजे जमीन मऊ झाली तुमची.
आणि
आपल्याला तेच पाहिजे ना,
का- काडीला ढेकाळे राहिलेच नाही,
टेकाळेच नाही आले,
आपल्याला तेच.
डायरेक्ट असं पूर्ण लागलेच काड्या पाहू शकता तुम्ही.
हां हां आपण बघू ना आता.
मातीच नाही लागली.
हं, मातीत नाही काडींना,
अच्छा, म्हणजे एकदम शेत वगैरे एकदम मऊ झालं तुमचं.
मऊ झालं.
आता मऊ झालं म्हणजे तेच पाहिजे ना आपल्याला.
हां,
जी रासायनिकमुळे कडक होत चाललेली जमीन आहे ती आपल्याला मऊ झाली पाहिजे.
ते मऊ झाली.
ओके.
आता तिथं टरबूज लावतोय आणि पपई लावतोय,
अच्छा, टरबूज आणि पपईचं परत नियोजन करताय तुम्ही.
नियोजन करतोय.
ठीक आहे. तर सर तुम्ही ते कापसाच सांगत होते ते ह्या असंच
हे पा, या काडींना माती लागलेली नाही, पूर्णपणे मोकळे निघाले, मोकळे दोन माणसांनीच काढलं ते.
बिलकुल मग एकदम मोकळं आहे आणि दोन माणसानेच काढून घेतलं. अच्छा, ही हे बघा आता,
मुळ्या पूर्ण मुळ्या आहेत हे.
हं, या
हां हे बघा मुळ्या बी बघू शकतो आपण.
मोकळ्या आहेत आणि हा मुळ्या पण आहेत.
हां, म्हणजे इथं जवळजवळ तीन माणसांची बचत झाली.
तीन माणसांची बचत झाली.
हं.
आणि समजा इथं आपण आता तुम्ही डोस तयार केलेला आहे, हा याच्यामध्ये काय आहे, एस एस एम घेतलेलं आहे, कृषी अमृत घेतलेलं आहे,
हां हां
हो,
बरोबर का नाही? आणि
हां
R N P H
R N P H पण घेतलेलं आहे.
आर एन पी एच घेतलं आहे, कृषी अमृत घेतलं आहे, एस एस एम घेतलं
हां हां हां
S S M H G
आहे.
ठीक, ह्युमस गोल्ड पण टाकलं.
H G म्हणजे ह्युमस गोल्ड पण टाकलं.
समजा हे आपलं टाकायचं काम बी चालू आहे इथं.
हो.
हं.
इथं इथं कशाचं नियोजन आहे?
इथं टरबूज आणि पपई.
टरबूज आणि पपईचं नियोजन आहे.
हं.
ओके.